माहूर तालुक्यात खवले मांजराची तस्करी, तस्करी करणाऱ्या पाच आरोपींना अटक. दुर्मिळ आणि लुप्तप्राय प्रजातीच्या खवले मांजर पँगोलिनच्या बेकायदेशीर तस्करीत सहभागी असलेल्या पाच जणांना वनविभागाच्या पथकाने अखेर अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध वनकायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना अठरा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान माहूरजवळील मालवाडा गावातील पेट्रोल पंपाजवळ घडली. आरोपींकडून एक जिवंत पँगोलिन आणि इतर वस्तू जप्त करण्यात आल्या. डब्ल्यू सी सी बी मुंबईकडून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे उपवनसंरक्षक केशव बाभळे, उपवनसंरक्षक किरण चव्हाण, माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव, किनवटचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रमोद राठोड आणि इतर वनकर्मचारी पेट्रोल पंपाजवळ घातपातीपणे बसले होते. मुंबई पथकाने बनावट ग्राहक तयार केले होते. काही वेळातच किनवटहून चारचाकी वाहन क्रमांक एम एच शेहेचाळीस ए शून्य एक शून्य दोन आणि एक दुचाकी क्रमांक एम एच बत्तीस ए यू तीस त्र्याण्णव तेथे पोहोचले. आरोपींनी बनावट ग्राहकांना दाखवलेला प्राणी प्रत्यक्षात पेंगोलिन होता याची पुष्टी होताच अधिकाऱ्यांनी घटनास्थळी छापा टाकून आरोपीला पकडले. अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे आहेत. रमेश मारोतराव चेणेकर, राहणार हिंदनगर, वर्धा. बाळू पुंजाराम डोखले, राहणार सिंदगाव, तालुका किनवट. जयदीप मारुती राठोड, राहणार खैरगाव, जिल्हा यवतमाळ. माधव पुंजाराम डोखले, राहणार सिंदगाव, तालुका किनवट. आनंद पांडुरंग भालेराव, राहणार भिस्ती, तालुका किनवट. या कारवाईत वनपाल मनोहर कट्टुलवार, मीर साजिद अली, वनरक्षक निशांत दुर्गे, दीपक माने, ज्ञानेश्वर माळेकर, ओम वरकड, माधव डाके, गणेश काळे, अमोल गेडाम, बिजू सिंग गुरसिंगे, चालक बाळकृष्ण आवळे यांनी सहभाग घेतला. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.